ज्ञानपीठ पुरस्कार विजेते मराठी साहित्यिक वि वा शिरवाडकर अर्थात कुसुमाग्रज यांच्या जयंतीच्या निमित्ताने सत्तावीस फेब्रुवारी हा दिवस मराठी भाषा गौरव दिन म्हणून महाराष्ट्रभर साजरा केला जातो. यानिमित्त महाराष्ट्र टाइम्सचे संपादक श्रीकांत बोजेवार यांच्या हस्ते मुंबई महानगरपालिका माजी शिक्षणाधिकारी डॉक्टर जिवबा केळुसकर यांना सन्मानित करण्यात आले. यावेळी महाराष्ट्र टाइम्सचे सहाय्यक संपादक हर्षल मळेकर, सहाय्यक सहसंपादक हेमंत साटम, निवासी संपादक समीर कर्वे आदींसह इतर क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.